नमस्कार मंडळी, आज आपण खजूर खाण्याचे शरीराला काय काय फायदे होतात ते पाहणार आहोत. तर खजूरचे दोन प्रकार असतात, काळी खजूर आणि लाल खजूर. खजूरमध्ये व्हिटॅमिन ए, व्हिटॅमिन बी आणि व्हिटॅमिन सी भरपूर प्रमाणात असते. तसेच खजुरामध्ये आयर्न आणि कॅल्शियम तसेच फॉस्फरसही भरपूर प्रमाणात असते. खजुरापासून आपल्या शरीराला खूप सगळी एनर्जी मिळते, तसेच रोगप्रतिकारशक्तीही वाढते. त्यामुळे हिवाळ्यामध्ये अशा पद्धतीने खजूरचा मिल्कशेक तुम्ही बनवू शकता. तसेच खजूरचे ड्रायफ्रूट घालून लाडूही बनवू शकता, त्यामुळे भरपूर फायदा होईल. किंवा खजूरचे असे रोल करूनही तुम्ही खाऊ शकता किंवा एखाद्या वेळेस तुम्ही केक बनवता त्यामध्येही तुम्ही खजूर पेस्ट करून घालू शकता, त्यामुळे अधिकच पौष्टिक होईल केक. अशा पद्धतीने खजूर मल्टीव्हिटॅमिनचं काम करतं, त्यामुळे गोळ्या खाण्यापेक्षा खजूर नक्की खा. चला तर मग आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका मस्त व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय.